2 जानेवारी 1961 रोजी भारताचे तत्कालीन प्रधानमंत्री स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी maharashtra पोलीस दलाला पोलीस ध्वज प्रदान केला होता. त्यामुळे 2 जानेवारी हा दिवस maharashtra पोलीस दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर maharashtraत पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात येतो. पोलीस वर्धापन दिनानिमित्त वॉकथॉन व मिनी मॅरेथॉन 2025 चे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार 2 जानेवारीला सकाळी 6 वाजता उपविभागीय अधिकारी साहिल झरकर यांनी हिरवी झेंडी दाखवत स्पर्धेची सुरुवात केली. वॉकथॉन 3 किलोमीटर अंतरची सुरुवात पोलीस स्टेशन तिरोडामधून रॅली निघाली असून गजानन मंदिर ते सिंघाळा तलाव ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळा चौक ते दुर्गा मंदिर, ठाकूर मोहल्ला ते भूतनाथ वार्ड पासून मोहनलाल चौक ते कन्या शाळा ते पोलीस स्टेशन तिरोडा येथे समापन करण्यात आले. तसेच मिनी मॅरेथॉन 5 किलोमीटर अंतरची सुरुवात पोलीस स्टेशन तिरोडा ते मोहनलाल चौक, गुरुदेव चौक, सुकडी फाटा, करिश्मा टी पॉइंट, चुरडी फाटा पासून चंद्रभागा नाका, सचिन स्टोअर ते पोलीस स्टेशन येथे समाप्त करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना तिरोडा पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी साहिल झरकर व पोलीस निरीक्षक अमित वानखेडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात blue sporting club Tiroda, Ashok Vatika, Raja Mandal, doctor association, व्यापारी संघ, पत्रकार संघ, ग्रीन तिरोडा, क्लीन तिरोडा, नगर परिषद तिरोडा व सर्व पोलीस अधिकारी व पोलीस शिपाई यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले.